नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीसाठी हा आठवडा कसा असेल. तुमच्या जीवनात कोणते नवीन बदल घडू शकतात, कोणत्या संधी येऊ शकतात आणि कोणत्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो, हे सर्व आपण आजच्या भविष्यवाणीत पाहणार आहोत. ग्रहस्थिती काहीही असली तरी योग्य विचार आणि कृती केल्यास आपण परिस्थिती आपल्या हातात घेऊ शकतो. म्हणूनच या आठवड्यातील ग्रहस्थितीचा तुमच्या मानसिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनावर होणारा परिणाम समजून घेऊया. कुंभ राशी. श्री गणेशजी सांगतात की या आठवड्यात कुंभ राशीतील जातकांनी आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. विशेषतः धुळीपासून सावध राहा आणि दररोज किमान 30 मिनिटे चालण्याचा किंवा हलका व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. कधीकधी आपल्याला वाटतं की आपल्याकडे वेळ नाही, पण लक्षात ठेवा, आरोग्य हेच तुमचं सर्वात मोठं संपत्ती आहे. तुमच्या शरीराची योग्य निगा राखल्यासच तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकता. जर तुम्हाला श्वसनासंबंधी समस्या किंवा ॲलर्जी असेल तर प्रदूषित ठिकाणी जाणं टाळा आणि घरामध्येही स्वच्छता ठेवा. या आठवड्यात तुम्हाला चांगला नफा मिळण्याचे संकेत आहेत. विशेषतः बृहस्पतीच्या चतुर्थ स्थानात स्थितीमुळे रिअल इस्टेट किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे. कल्पना करा, एखादा व्यक्ती आपल्या भविष्याची चिंता करत असतो आणि तो कुठेतरी सुरक्षित गुंतवणूक करण्याचा विचार करतो. जर तो योग्य सल्ला घेऊन आणि अभ्यासपूर्वक निर्णय घेतो तर त्याला भविष्यात मोठा फायदा होऊ शकतो. तसेच नवीन आर्थिक संधींकडे डोळसपणे पहा आणि कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी योग्य मार्गदर्शन घ्या. या आठवड्यात तुमच्या वैयक्तिक आयुष्यात काही परिस्थिती अशा येतील जिथे तुम्हाला तुमच्या मित्रमंडळींची आणि कुटुंबियांची खरी साथ मिळेल. पण काही वेळा काही चुकीच्या शब्दांमुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात. कल्पना करा, एका मित्राने चुकून तुम्हाला टोमणा मारला आणि तुम्ही त्याचा विपरीत अर्थ लावला. यामुळे संबंध दुरावू शकतो. म्हणूनच संवाद साधा, ऐका आणि मग उत्तर द्या. नाती टिकवण्यासाठी सहनशीलता आणि समजूतदारपणा आवश्यक असतो. या आठवड्यात तुमच्या करिअरमध्ये काही आव्हाने येऊ शकतात. कदाचित तुमच्या सहकाऱ्यांसोबत काही मतभेद होतील किंवा तुम्हाला कोणाच्या चुकीच्या वागणुकीचा सामना करावा लागू शकतो. पण संयम ठेवा. कल्पना करा, एका कंपनीत नवीन कर्मचारी येतो आणि त्याला लगेचच मोठ्या जबाबदाऱ्या मिळतात. जर तो शांतपणे आणि समजूतदारपणे काम करत राहिला तर काही काळानंतर सगळ्यांना त्याची गुणवत्ता पटेल. तुमच्याही बाबतीत हेच लागू आहे. कोणत्याही निर्णयावर विचार करा, संयम ठेवा आणि सतत शिकण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांसाठी विशेष सूचना. या आठवड्यात काही कुंभ राशीतील विद्यार्थी मागील चुका पुन्हा करू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला शिक्षणात काही अडचणी येत असतील तर त्या वेळीच दुरुस्त करा. जर एखादा विद्यार्थी अभ्यासात मागे पडत असेल आणि त्याला संधी मिळूनही तो त्याचा फायदा घेत नसेल तर त्याला भविष्यात पश्चात्ताप होऊ शकतो.
म्हणूनच अपयशाकडून शिकण्याची सवय लावा आणि प्रत्येक अनुभवाकडून काहीतरी सकारात्मक घ्या. आठवड्याचा संपूर्ण सारांश. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य जपा, नियमित व्यायाम आणि योग्य आहार घ्या. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या, मोठ्या गुंतवणुकीपूर्वी नीट विचार करा. कुटुंबासोबत वेळ घालवा, संवाद आणि प्रेम यामुळे नाती अधिक मजबूत होतील. करिअरमध्ये संयम ठेवा, कोणत्याही परिस्थितीला धैर्याने सामोरे जा. विद्यार्थ्यांनी चुका सुधाराव्यात, नवीन संधींचा फायदा घ्या आणि शिकण्यावर भर द्या. अंतिम संदेश: विचारपूर्वक निर्णय घ्या आणि संयम ठेवा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात कोणताही निर्णय घेताना घाई करू नये. तुम्ही जर योग्य वेळी योग्य कृती केलीत तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुमच्या भविष्याची जबाबदारी तुमच्या हातात आहे. त्यामुळे आत्मविश्वास ठेवा आणि योग्य दिशा निवडा. दररोज 21 वेळा नमो नारायणचा जप करा. यामुळे तुमच्या मनातील नकारात्मकता दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. हा मार्गदर्शक तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया नवीन ज्ञान आणि नव्या संधींसह. तुमच्यासाठी हा आठवडा शुभ जावो. धन्यवाद.